उज्ज्वला गेजगे.
तुम्ही उज्ज्वलच आहात, एकदम उज्ज्वलासारखे उज्ज्वल तुमची सौंदर्य आहे असं म्हणायला हरकत नाही. काय सांगाल, काय नाव घ्याल? सासूचं नाव घ्यायचं?
सासऱ्यांचं घेते.
बरं, सासऱ्यांचं चालेल चालेल. सासू म्हटले की जरा ऐ, ठीक, सासऱ्यांचं.
अ, तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, भारतरावांचं नाव घेते गेजगे यांची सून, विठ्ठल गेजगे यांची सून.
अय, क्या बात आहे. या वहिनी साहेब, मग नवऱ्याचं घ्यायचंय का सासूचं घ्यायचंय? सासूचं घ्यायचं बाई, चला.
सासू माझी मायाळू, ननंद माझी हौशी, लक्ष्मी देवीचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा वा, क्या बात आहे, एकदम शोभलंय बरं का नाव. टेन्शन आलंय का? कर्ज द्यायचंय, घरी जायचंय, स्वयंपाक करायचा आहे, जेवण जेवला, पाणीपुरी पावभाजी कशी होती?
छान होती.
हा, मग नावं घ्या.
हातात बांगडी गळ्यात ठुशी, लक्ष्मीबाईंचे नाव घेते आज आहे हळदी कुंकाच्या दिवशी.
लग्न झाले प्रेमाने, सासरे आले सासूच्या नावाने.
अरे वा.
सासू सासरे प्रेमळ, नंदादीर हौशी, सागररावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. तांब्याच्या प, प, अ,
सोन्याचं, चांदीचं, तांब्याचं. अच्छा, बरं बरं, हरकत नाही.
त्यांचं घ्या.
मी इकडं तोंड करून घेऊ का?
सुंदर प्रस्तुती है आपकी, कैसे रहेगा?
अ, संसाराच्या समुद्राला प्रेमाच्या लाटा, सलमानरावाचं नाव घेते, अ, त्यांच्या संसाराला माझा अर्धा वाटा.
त्यांचं
पूर्ण पाहिजे ॲक्च्युली, अर्धा पण आहे.
तांब्याच्या प, प, पळीवर अ, सो ते नागीची
तुम्ही आठवा आधी, आठवा, पूर्ण आठवा, दोन दोन शब्द नका आठवू, पूर्ण आठवा आणि मग आपण तुमच्याकडे येतो, है की नाही? आठवला? शंभर टक्के, एकशे एक टक्के ना? हां, ठीक आहे.
तांब्याच्या प, विसर.
हे असं होतंय बरं का वहिनी साहेबांसोबत, आता काय करावं बरं मी मग? पण आपण पुढे जाऊयात. ओके, सो आता तुम्हाला घ्या, तुम्ही घेतला, पटपट घ्यायचा, सासूचं नाव आलं पाहिजे.
झुंझुन जुन्यात पाय टाकते पुण्यात, पुण्याचा बाजार म्हशी घेते हजार, लांब लांब शिंगाच्या शेरशेर दुधाचा, शेरशेर दुधाचा करते खावा, भजी तोंडी लावा, भज्याचा लागेल ठसका, बघा लक्ष्मी पालवेच्या सोन्याचा हिसका.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सासूबाईंचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
म्हटलं अजून बेल कसा नाही आला? आला, फायनली आला, इकडे बेल आला. मेथीत भाजी मेथीची, मी त्यांच्या प्रीतीची, हे पण येणार आहे. असेल तर बदलून टाका लगेच. हा, आता कोणाचा राहिलाय?
चांदीच्या वाटी साखरेचे खडे, नंदाईंचे नाव घेते सौभाग्यांच्या पुढे.
स्वादिष्ट भाजी अ, खाण्यासाठी वापरतात सुवासिक मसाला. अ, सासूबाईंचं नाव घेते, एवढा आग्रह कशाला.
ओके, सासू झालं पाहिजे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, राजकुमारचं नाव घेते तुळसाबाई चांगनची सून.
ओ तुळसाबाई होय, क्या बात आहे.
बाग लावली तरुतरी आत भडूपर आंब्याने बांधली कोयरी, अंजीर आली खायला, सफरचंद हिरवा ककरीचा गारवा, वला नारळ कोरा त्यामंदी साखर भरा. तुम्ही जावा उसात बोर जांभळा ना खिशात, कुठली तरी नोकरी धरा, शालू माझा पैदा करा. शालू निस्ती जरीचा चोळी घालती लाले लाल त्याची डाळे एवढे गाठ, काय सांगू बाई माझ्या संपत्तीचा थाट. दारी नाणी काची बंदी धुण्याशी परटीन पाण्याशी कोळी, स्वयंपाकाशी आचारी, स्वयंपाक केला नाना परी हाक मारती तरुतरी, वाढती साळेचा भात जेवाय टाकती चंदन पाट, चिवडा झाला तिकाट, सुंदर आमटीचा फुरका मारा, काय चुकी झाली तर सासूबाई गुलाबाच्या फुलांनी मारा.
बाई बाई बाई, इथपर्यंत माझं लग्न झालं असतं, मला पोरं झाली असती, एवढा मोठा उखाणा होता हा. क्या बात आहे, क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता आपल्याकडे वेळेअभावी या सगळ्यांकडे आपण पुढच्या पडावात जाऊयात, पण आता तुम्ही स्टेजवर आहात, गेम खेळल्याशिवाय मी तुम्हाला सोडणार नाही. तो आपण आता एक छान गेम खेळणार आहोत, ठीक आहे. आता गेम खूप सिंपल आहे.